नमस्कार. अजितदादा पवार हे भोजन भाऊ म्हणून महाराष्ट्रद्रोही भारतीय जनता पार्टीच्या मांडवात गेले आणि फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून त्यांच्यासोबत पंक्तीत बसले, तेव्हापासून त्यांची दखल घेणं आपण कमी केलं. त्यांचं कोणतंही कौतुक आपल्याला राहिलेलं नाही. परंतु तरीसुद्धा मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर त्यांनी त्वरित जी माफी मागितली ती अतिशय योग्य शब्दांमध्ये होती. त्यात कोणताही किंतु परंतु अजिबात नव्हता. घडलेली घटना अत्यंत चुकीचीच आहे आणि त्याबद्दल राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो असं अतिशय स्पष्ट शब्दांमध्ये ते व्यक्त झाले. याला योग्य प्रकारे माफी म्हणतात. आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या घटनेबाबत आधी वाऱ्यावरती बिल फाडलं आणि मग नौदलावरती त्याचं खापर फोडण्याचा अतिशय संतापजनक प्रकार त्यांनी केला आणि त्यांच्या त्या नाठाळ उद्योगांमुळे महाराष्ट्रातील संपूर्ण जनता अधिकच संतप्त होते हे दिल्लीतील भाजपच्या चाणाक्षांच्या लक्षात आल्यावर तिकडून त्यांनी कान टोचल्यावरती मग घटनेनंतर तब्बल तीन चार दिवसांनी आपल्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि अत्यंत कर्तव्यदक्ष असे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी मात्र या संदर्भात अजून माफी मागितल्याचं किंवा दिलगिरी व्यक्त केल्याचं कुठेही दिसलेलं नाही. तुमच्यापैकी कुणी जर त्यांची माफी किंवा दिलगिरी कुठे पाहिली असेल टी व्ही चॅनलवरती किंवा वर्तमानपत्रांमध्ये तर मला जरूर त्याचा संदर्भ कळवा, मी माझी चूक दुरुस्त करेन. परंतु फडणवीसांचं एक वैशिष्ट्य आहे, आपली कशातही आणि कधीही काहीही चूक नसते याबद्दल त्यांना पूर्ण खात्री असते आणि त्यामुळेच माफी, दिलगिरी वगैरे हे प्रकार ते कधीही करत नाहीत. आता त्या बांधकामाचा ठेकेदार असलेल्या चेतन पाटील याला पोलिसांनी अटक केली, परंतु मुख्य स्वयंघोषित शिल्पकार त्या जयदीप आपटेपर्यंत मात्र पोलीस अजून कसे काय पोहोचू शकलेले नाहीत असा प्रश्न आपण फडणवीसांना विचारायचा नाही. तो आडनावाने आपटे आहे आणि तो कुणा खासदारांचा मित्र वगैरे आहे म्हणून तो अजून पोलिसांना सापडत नाहीये का, असं आपण काही फडणवीसांना विचारायचं नाही. असे प्रश्न आपण विचारले की फडणवीस आपल्याला अर्बन नक्षलवादी वगैरे ठरवून मोकळे होतात. ते कुणालाही काही बोलू शकतात, परंतु आपण काही बोलायचं नाही, त्यांना फक्त ते स्वातंत्र्य आहे. तर विषय हा आहे की अजित पवारांनी स्पष्ट शब्दांमध्ये माफी मागितली, एकनाथ शिंदेंनी फारच उशिरा आणि दिल्लीश्वरांच्या सूचनेनंतर उपरती होऊन माफी मागितली. आपण सुद्धा माफी मागितली पाहिजे असं फडणवीसांना अजून तरी अजिबात वाटलेलं नाही आहे. आणि मग यानंतर येतात ते आपले आदरणीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी. त्यांनी अखेर काल माफी मागितली. आपल्याच उद्घाटनजीवी स्वभावामुळे हे जे काही घडतंय त्याबद्दल त्यांनी माफी मागणं अगदी योग्यच होतं. पण अजित पवारांसारखी त्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये या अपराधाबाबत, होय तो अपराधच आहे, भले मोदींचा स्वतःचा नाही परंतु त्यांच्या इथल्या बाशिंद्यांचा, कोणताही अनुभव नसलेला आणि उथळ विचारांचा शिल्पकार निवडणं, अत्यंत सदोष पद्धतीने त्या पुतळ्याची उभारणी करणं, त्यानंतर तो पुतळा पाहिल्यावरती काही जाणकारांनी, इतिहास संशोधकांनी घेतलेल्या आक्षेपांकडे पूर्ण डोळेझाक करणं हे सगळे अपराध मोदींच्या इथल्या म्हणजे महाराष्ट्रातील कठपुतळ्यांनी केलेले आहेत आणि त्यामुळेच तो सदोष बांधकाम असलेला पुतळा पडल्यावरती त्याची जबाबदारी मोदींवर अर्थातच आलेली आहेच. मोदी ती नाकारूच शकत नव्हते, परंतु त्याबाबत त्यांनी अगदी स्प-, स्पष्ट शब्दांमध्ये माफी मागितली का? तर नाही. काही कारण नसताना त्यामध्ये त्यांनी सावरकरमध्ये आणले. काय संबंध होता तो पुतळा पडण्याचा आणि सावरकरांचा? केवळ जी घटना घडली त्याबद्दल निसंदिग्ध शब्दांमध्ये माफी मागता येणं शक्य नव्हतं का मोदींना? ऐकलं का तुम्ही काल? नसेल ऐकलं तर ए-, पहिले ऐकून घ्या मोदींच्या माफीची ही पद्धत आणि मग आपण त्याविषयी पुढे बोलूच.
हमारे लिए छत्रपति शिवाजी महाराज आराध्य देव है और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं। हमारे संस्कार अलग है, हम वो लोग नहीं हैं जो आए दिन भारत मां के महान सपूत, इसी धरती के लाल वीर सावरकर को अनाप शनाप गालियां देते रहते हैं, अपमानित करते रहते हैं, देशभक्तों की भावनाओं को कुचलते हैं। उसके बावजूद भी, वीर सावरकर को गालियां देने के बावजूद भी माफी मांगने को जो तैयार नहीं है, अदालतों में जाकर के लड़ाई लड़ने को तैयार है, लेकिन इतने बड़े महान सपूत का अपमान करके जिनको पश्चाताप नहीं होता है, महाराष्ट्र की जनता उनके संस्कार को अब जान ले। और ये हमारे संस्कार है कि इस धरती पर आते ही आज मैंने पहला काम मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज में उनके चरणों में सर झुका करके क्षमा मांगने का कर रहा हूं।
ऐकलत? मागच्या दहा अकरा वर्षांमध्ये हे जे प्रकार घडत राहिले त्यातून सावरकरांचीच अधिक बदनामी होत गेली असं माझं स्पष्ट मत आहे आणि अनेकांचं आहे. आपण सगळेच शालेय जीवनापासून स सावरकर शिकत गेलो. त्यांचं क्रांतिकार्य, त्यांची स त्यांनी समुद्रात मारलेली उडी, अंदमान वगैरे वगैरे सगळंच. त्यामुळे आपल्या देशातील अन्य क्रांतिकारक जे देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीसाठी लढले, फासावर गेले, गोळ्या खाल्ल्या, हाल अपेष्टा सहन केल्या, त्यांच्याप्रमाणेच आपण सावरकरांनाही क्रांतिकारक मानायचो आणि त्यांचा आदर करायचो. अगदी इंदिरा गांधी, शरद पवार यांच्यासारख्या काँग्रेसच्या विचारधारेतील ज्येष्ठ नेत्यांनीही सावरकरांच्या क्रांतिकार्याचं आदरयुक्त कौतुक केलेलं आहे. आपणापैकी अनेकांनी याबाबतच्या काही व्हिडिओ क्लिप्स ज्या सोशल माध्यमांमध्ये आहेत, फिरत राहतात, त्या पाहिल्या असतील. मुंबईतील दादरसारख्या अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी सावरकर स्मारकासाठी काँग्रेस सरकारनं मोठी जागा दिलेली आहे. आता तिथे त्या सावरकर स्मारकाच्या कार्यालयात बसून त्यातूनच मिळणारा मलिदा खात खात सावरकरांचे नातू पंतू वगैरे जे कोणी आहेत ते काँग्रेसवरच विषाऱ्या दुगाण्या झाडत बसतात, तो भाग वेगळा. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जागा कोणी दिली होती? काँग्रेसच्याच नेत्यांनी. त्यातून मंगेशकर कुटुंबाचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालं, परंतु त्यांनी उद्घाटनाला काँग्रेसच्या नेत्यांना बोलवण्याचं साधं सौजन्य दाखवलं का? ही अशी कृतघ्न जमात आहे. ते असो, नाहीतर या जमातीच्या कृतघ्नपणाचे दाखले देण्यामध्येच हा एपिसोड सगळा खर्च होईल. तर या मोदी प्रणित भारतीय जनता पार्टीने मागच्या दहा अकरा वर्षांमध्ये जिथे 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 तिथे सावरकर आणायला सुरुवात केली. ते शरद पोंक्षेंसारखे, त्या संभाजी भिडेसारखे काही अति महान आणि अति विद्वान लोक राज्यात सगळीकडे फिरून स्वातंत्र्य चळवळीतील बाकीचे लोक नालायक आणि एकटे सावरकर तेवढे महान असं काही बाई बरळू लागले. आणि मग त्यामुळे बहुजन समाजातील अभ्यासकांनी, विचारवंतांनी, करंदीकर, दामले, फडके आदींनी पद्धतशीरपणे वर्षानुवर्ष दडवलेले, जाणीवपूर्वक दडवलेले खरे सावरकर जनतेसमोर अभ्यासातून आणायला सुरुवात केली. एकोणीसशे अकरा साली अंदमानात जाईपर्यंतचे सावरकर हे सर्वमान्यच आहे, परंतु अंदमानातील त्यांच्या हाल अपेष्टांचं, अन्य त्याच कारागृहात असलेल्या क्रांतिकारकांपेक्षा केलं गेलेलं उदात्तीकरण, दहा वर्षांनी अंदमानातून सुटताना त्यांच्यामध्ये आलेला मुस्लिम द्वेष, नंतरचं त्यांचं सगळं मुस्लिम द्वेषावरती आधारित असलेलं राजकारण, तब्बल सदोतीस वर्षांची आपली शिक्षा ज्या ब्रिटिशांनी माफ केली त्यांच्या विरोधात नंतरच्या काळामध्ये एकही कृती न करणं, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात कोणत्याही प्रकारे सहभागी न होणं, गांधीजी, पंडित नेहरू आदी नेत्यांच्या विरोधामध्ये विषारी भाषा सतत वापरणं आणि त्यानंतर महात्मा गांधींच्या हत्येच्या कटाची रचना करण्याच्या आरोपामध्ये अटक होणं, अशा अनेक बाबी मागच्या काही वर्षांमध्ये संशोधनातून अधिक सविस्तररित्या पुढे येत गेल्या. सगळे संदर्भही मिळत गेले. जे सेनापती बापट सावरकरांचे चाहते होते, जे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे सावरकरांचे चाहते होते, असे अनेक विचारवंत नेते साहित्यिक नंतर त्यांच्या विरोधात गेले. ते कशामुळे? ते सगळं नंतरच्या काळामध्ये सविस्तररित्या पुढे आलं. स्वातंत्र्यवीर नव्हे तर स्वातंत्र्याचे वैरी असा लेख आचार्य अत्रेंनी त्यांच्याबाबत नवयुगमध्ये लिहिला. त्यावरून चिडून काही सावरकर भक्तांनी पुण्याच्या एस पी कॉलेजमध्ये व्याख्यानासाठी आलेल्या अत्रेंना प्रचंड मारहाण केली. प्रसिद्ध साहित्यिक विद्याधर पुंडलिक हे सुद्धा सावरकरांच्या कुटुंबाशी अतिशय जवळीक असलेले, परंतु त्यांनाही सावरकर आपल्या पत्नीशी अंतकाळी ज्या निष्ठुरपणे वागले ते सहन झालं नाही आणि त्यातून त्यांनी सती नावाची एक दीर्घ कथा लिहिली. ज्या पत्नीने सावरकर अंदमानात असताना व्रतवैकल्य केली, उपास तापास केले, तिकडे त्यांचे हाल होत असतील असं मानून इकडे स्वतःचे हाल करून घेतले. तीच पत्नी रुग्णालयामध्ये अंतिम क्षणी आपल्या पतीकडे सावरकरांकडे एकच याचना करत होती की मला शेवटचं एकदा तरी भेटायला या. अक्षरशः हाकेच्या अंतरावरती तिथून सावरकर होते, परंतु निरोप मिळून सुद्धा सावरकर आपल्या पत्नीला भेटायला गेले नाहीत. इतकंच नाही तर मृत्यूनंतरही त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घ्यायला किंवा कोणत्याही क्रियाकर्मांना सावरकर गेले नाहीत. या निष्ठुरपणाने व्यथित होऊन विद्याधर पुंडलिक यांनी ती सती नावाची कथा लिहिली. देवचाफा नावाच्या संग्रहात आहे त्यांच्या, आणि त्यात नावं बदलून पात्रांची हे सगळं त्यांनी मांडलं सविस्तर. तर त्यांनासुद्धा सावरकरांच्या भक्तांनी जशी अत्रेंना मारहाण केली होती तशीच मारहाण केली, त्यांच्या तोंडाला शेण फासलं वगैरे. ती कथा प्रकाशित करणाऱ्या प्रकाशकांनाही प्रचंड त्रास दिला सावरकर भक्तांनी. अशा अनेक बाबी मग मागच्या काही वर्षांमध्ये पुढे येत गेल्या. त्यामुळे आपले भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद आणि असेच जे अन्य सगळे क्रांतिकारक की ज्यांनी जुलमी ब्रिटिश अधिकाऱ्यांना यमसदनी पाठवलं, ज्यांनी त्यासाठी स्वतःवरती छातीवरती गोळ्या झेलल्या, जे माफी मागण्याचा पर्याय उपलब्ध असताना सुद्धा निधड्या निधड्या छातीने फासावर फासावरती गेले, बटुकेश्वर दत्त यांच्यासारखे काही क्रांतिकारक की जे तेरा वर्ष अंदमानात काळ्या पाण्याची कठोर शिक्षा भोगून बाहेर आले आणि पुन्हा भारत जोडो आंदोलनात सहभागी होऊन पुन्हा तुरुंगामध्ये गेले. हे सगळे लोक खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यवीर होते हे नंतर लक्षात आलं. त्यांचं योगदान आणि त्यांचा या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात असलेला वाटा हा सावरकरांपेक्षा कैक पटीने अधिक आहे हे नंतर पुढच्या काळामध्ये लक्षात येत गेलं. सावरकरांनी कारागृहातून सुटल्यावर देश स्वातंत्र्यासाठी यत्किंचित काहीही केलं नाही आणि तरीही त्यांनी एकशे एकोणीसशे दहापर्यंत जे केलं होतं त्यामुळे ते पूजनीयच राहिले असते. परंतु जसं सेनापती बापट म्हणाले, जसं आचार्य अत्रे म्हणाले, तसं जेलमधून सुटल्यावर त्यांनी हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणं आणि ब्रिटिशांना मदत होईल अशा प्रकारची राजकीय सामाजिक भूमिका घेणं यामुळं त्यांचं पूर्वाश्रमीचं स्वतःचंच चांगलं कर्तृत्व झाकोळलं गेलं.
अर्थात त्यातही कलेक्टर जॅक्सन वगैरे प्रकरणं वादग्रस्त आहेतच हत्येची, कारण भगतसिंग आदी आपल्या सगळ्या क्रांतिकारकांनी ज्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या हत्या केल्या किंवा घडवून आणल्या ते सगळे अधिकारी जुलमी होते प्रचंड. त्यांनी भारतीय जनतेचा प्रचंड छळ चालवलेला होता. स्वातंत्र्य आंदोलनातील नेत्यांवरती ते दडपशाही करत होते, त्यामुळे त्यांच्या हत्या होणं हे संयुक्तिकच मानलं गेलं. परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की सावरकरांनी ज्याची हत्या घडवून आणली तो नाशिकचा तत्कालीन कलेक्टर जॅक्सन हा एक अतिशय विद्वान आणि संवेदनशील अधिकारी होता. इतकंच नाही तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती निस्सीम प्रेम करणारा तो अधिकारी होता. तो संस्कृत भाषेचा पंडित होता आणि आपल्या आपली मराठी भाषा, आपली मायबोली मराठी भाषा त्यानं आत्मसात केलेली होती. जनतेला न्याय देणारा अधिकारी म्हणून तो सुपरिचित झालेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार हा कसा आदर्श होता, त्यांनी सगळ्या जाती धर्मातील लोकांना आपल्या स्वराज्याच्या सगळ्या कारभारामध्ये कशा प्रकारे सामावून घेतलेलं होतं आणि काळाच्या पुढे जात महाराजांनी आपलं स्वराज्य जातीभेद धर्मभेद यापासून मुक्त होण्यासाठी काय उपाययोजना आखलेल्या होत्या यावरती तो व्याख्यानं द्यायचा. पुढच्या काळामध्ये पेशव्यांनी मात्र शिवाजी महाराजांच्या त्या सर्व विचारांना तिलांजली दिली हे तो मोठ्या दुःखानं सांगायचा. प्रख्यात साहित्यिका दुर्गा भागवत यांनी जॅक्सनविषयी लिहिलेला अतिशय सुंदर लेख तुम्ही सगळ्यांनी आवर्जून वाचायला हवा. त्यांच्या दुपाणी या संग्रहामध्ये तो आहे. तुम्ही आजही मुंबईच्या जगप्रसिद्ध आपल्या एशियाटिक लायब्ररीमध्ये जा, तुम्हाला जॅक्सनने लिहिलेल्या आणि त्याने जगभरातून त्या काळात जमा केलेल्या मौल्यवान ग्रंथांचं एक पूर्ण दालन तिथे दिसेल. इतका ज्ञानी आणि महत्त्वाचं म्हणजे शिवप्रेमी अधिकारी होता तो. आज किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ म्हणून ज्या वास्तूचं आपण अतीव आदराने नतमस्तक होऊन दर्शन घेतो त्या शिवनेरी किल्ल्यावरती ती जागा तीच खरी शिव जन्माची जागा आहे. यावर त्याच जॅक्सनच्या अध्यक्षतेखालील तत्कालीन इतिहास संशोधकाच्या एका समितीने एकोणीसशे सात आठ साली शिक्कामोर्तब केलेलं होतं. म्हणजे पहा, ज्या गोष्टींशी त्याचा जॅक्सनचा काडीमात्रही संबंध नव्हता अशा बाबींसाठी त्याला जबाबदार धरून सावरकरांच्या अभिनव भारतच्या लोकांनी त्याची हत्या केली. अनंत कान्हेरेंना अटक झाल्यावरती नंतर तो जॅक्सन खरा माणूस कसा होता याबाबत सविस्तर कळलं. त्याआधी त्यांना त्याबाबत काहीही माहिती नव्हती. कर्वे देशपांडेंनी जे त्या त्यांच्या डोक्यात भरवलं कान्हेरेंच्या तेच त्यांना खरं वाटत होतं. परंतु परंतु सत्य काय हे समजल्यावरती कान्हेरेंना फार पश्चाताप झाला होता. अण्णा कर्वे याचं ऐकून चुकीच्या माणसाला मारलं याचं वाईट वाटतं अशी कबुली खुद्द अनंत कान्हेरेंनी आपल्या अंतिम जबाबामध्ये फाशी जाण्यापूर्वी लिहून ठेवलेली आहे. सावरकरांचेच मावस भाऊ विष्णुपंत भट यांच्या अभिनव भारतवरील पुस्तकामध्ये आपल्याला हे सगळं वाचायला मिळतं. तर हे सगळं असं आहे.
नरेंद्र मोदींनी काल घडलेल्या प्र म्हणजे त्या मालवणच्या प्रकाराबाबत स्वच्छ शब्दामध्ये माफी मागितली असती आणि त्याला बाकीचं काही जोडलं नसतं, ओढून ताणून त्यात सावरकर घुसडले नसते, तर मलाही आज या सगळ्याची पुन्हा उजळणी करण्याची इच्छाच झाली नसती. हे असंच घडतंय मागचे दहा अकरा वर्ष. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की या मोदी प्रणित भारतीय जनता पार्टीने आणि मोदींच्या अंधभक्त संप्रदायामुळे मागच्या दहा अकरा वर्षामध्ये त्यापूर्वी झाकले गेलेले, दडवले गेलेले सावरकर बाहेर येत गेले, जे सावरकर भक्तांना आवडणारे नाहीत. पण करणार काय, जे आहे ते वास्तव आहे. एका ठराविक वर्गाने त्याला कितीही आणि कसलाही मुलामा चढवण्याचे उद्योग सातत्यानं मागच्या काही वर्षांमध्ये केलेले असले तरी, आणि मग सत्य समोर आणलं किंवा कोणी सत्य बोललं म्हणून त्याबद्दल माफी कसली मागायला हवी, नाही का? असो, फडणवीसांच्या संदर्भानं बरंच काही बोलायचं होतं खरं म्हणजे आज, परंतु आता पुढच्या भागात, कारण नाहीतर हा एपिसोड फारच मोठा होईल आणि तो विषयसुद्धा गंभीर आहे. थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.